कसं आहात मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण काही कामानिमित्त Kudal ला चाललो आहोत. Kudal चे बरेच व्हिडिओ येत आहेत. आता जस्ट आपण एक आईस्क्रीम फॅक्टरीचा Kudal एम I D C मधला व्हिडिओ बनवला, तो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. बरीचशी कामं पण Kudal मध्ये आहेत, तर त्यानिमित्तानं Kudal ला येणं जाणं आहे चालू. तर आज आपण railway station, Kudal railway station देखील इथे काम आहे. दुपारी मग Kudal मध्येच आपण लंच करणार आहोत आणि एक स्पेशल हॉटेल तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, ज्या हॉटेलमध्ये रिझनेबल रेटला टेस्टी फिश फूड तुम्हाला आपला मालवणी फिश फूड मिळणार आहे. तर त्याबद्दलची देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर नम्या एक काम होतं आमचं, नम्या पार्सल देऊन आलाय रिटर्न, एका व्यक्तीला पार्सल द्यायचं होतं. आणि आता या Kudal स्टेशन पासून अवघ्या एक ते दोन मिनिटाच्या अंतरावर Anant Muktai या हॉटेलमध्ये आपल्याला लंचसाठी जायचं. आपली सगळी कामं झालेली आहेत. आता नम्या आलेला आहे. तर तुम्ही जर ह्या Kudal स्टेशन पासून हार्डली दहा मिनिटं वॉकेबल डिस्टन्स आहे, तुम्हाला रिक्षा पण करायची गरज नाही तुमच्याकडे सिंगल बॅग असेल तर. आणि जर तुम्ही बाय रोड किंवा बाय रिक्षा केली तर अवघ्या एक ते दोन मिनिटाच्या कालावधीमध्ये ते हॉटेल आहे. चला तिकडे जाऊया आता आपण. आपण आलो आहोत Anant Muktai या हॉटेलमध्ये आणि हे त्यांचं मेन्यू कार्ड आहे. जर तुम्ही रेट बघाल तर एकदम रिझनेबल आहेत. इथे सध्या मालवणी आणि चायनीज हे दोन्ही अवेलेबल आहे. तर आता आपण मागवत आहोत ते कोळंबी स्टार्टर्सला मागूया.
आणि पापलेट खाणार ना तुम्ही? पापलेट, सुरमई आणि सौंदाळा एक मागूया. सगळं ट्राय करून बघूया. ओके, तर हे तीन आयटम आपण मागवत आहोत. वडे सागोती आणि आपण काय रेग्युलर खातो, इव्हन त्यांचे शाकाहारी जेवण जरी बघितलं ना तर ऐंशी रुपयाला आहे, रिझनेबल आहे ना. बघूया आता ॲक्च्युअल थाळीत काय काय मिळतंय आपल्याला. तर आता आपण स्टार्टर्सला कोळंबी मागवली. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पीस होते. मस्त. कशी आहे टेस्ट? जेन्युन सांग. चांगलं आहे, चांगलं आहे, फ्रेश आहे.
चांगलं आहे, प्रश्नच नाही.
तर आपली फिश थाळी आलेली आहे. आपण चिकन नाही मागवलं ना कुठली वडे सागोती. पॉपलेट आहे, सुरमई आहे, बांगडा आहे, सौंदाळा आहे आणि त्याच्यानंतर ही पूर्ण फिश थाळी आम्ही सगळ्यांनी मागवली आहे. आता या फिश थाळीमध्ये बघाल तर बरेच आयटम आहेत. तर आपल्याबरोबर दादा आहेत. दादा, या फिश थाळीमध्ये काय काय आयटम आहेत हे सगळे?
हे चिकन आहे, हे तिसरे आहेत, गोलमा आहे, माशाचं लोणचं, तिकलं आहे, माशाची कढी, सोलकढी, कोशिंबीर.
ओके, अच्छा, ओके ओके, अच्छा. ही जी बांगडा थाळी आपण जी तुम्ही सांगितली की साधारण
वन फिफ्टी.
वन फिफ्टी रुपीजमध्ये, तर वन फिफ्टी रुपीजमध्ये ह्या सगळ्या आयटम आणि प्लस बांगडा फ्राय जो आता इथे आहे बांगडा, तो बांगडा आणि हे सगळं वन फिफ्टीमध्ये तुम्ही देणार.
हो, बांगडा फ्राय. हो, बांगडा थाळी वन फिफ्टी. हो,
अरे वा, मस्त आहे. म्हणजे हे सगळे आयटम आहेत. पण ही चिकनची पण तुम्ही छोटी वाटी वन फिफ्टीमध्ये देता तुम्ही.
वाटी देतो वन फिफ्टीमध्येच देतो.
ओके ओके, सो आता स्टार्ट करूया, बरीच भूक लागलेली आहे. <laughs> चलो.
होतो ना मॅम फुल. जर जर कोणाला पार्टी द्यायची असेल ना तर इथेच घेऊन यायचं.
माझ्या मते असं नाही की फक्त कमीच पैसे म्हणून ते पार्टी दिली पाहिजे, पण जे व्हरायटी मिळते ना, की मला तिखलं वेगळं घ्यायला नको, मला चिकन वेगळं घ्यायला नको. अं, आम्हाला आयटम नाही माहिती.
लोणचं आहे.
हां, सगळं मिळतंय ना तुम्हाला.
नम्या, हा व्हिडिओ बनवताना तुला कोणाची जास्त आठवण येते का रे?
प्रथमेश. जेवण आहे ना इथे.
नाही, पण प्रथमेश आनंदी होऊन खातो कुठली गोष्ट, बरोबर ना?
नमस्कार, मी श्रीराम श्रीकृष्ण शिरसाट. मी गेली बारा वर्ष हॉटेल इंडस्ट्रीमध्ये काम करतो आहे.
अच्छा,
त्याचप्रमाणे आमच्या हॉटेलला आता बारा वर्ष पूर्ण झाली.
ओके,
तसंच आम्ही फिशचे जे रेट आहेत ते नॉर्मल म्हणजे मध्यमवर्गीयांना परवडतील असे ठेवलेले आहेत. कारण त्यामागचं कारण म्हणजे आम्ही मालवण, भोगवे, निवती या समुद्रकिनाऱ्यावरून मोठ्या प्रमाणात मासा विकत घेतो.
बरोबर
त्या तसाच तो मासा तिथे आम्हाला फ्रेश पण मिळतो आणि आम्ही आता खूप वर्ष घेतो, त्यामुळे आम्हाला त्याचा रेट पण रिजनेबल पडतो.
बरोबर.
आम्हाला रेट रिजनेबल मिळतो, त्याच्यामुळे आम्ही तोच कस्टमरना रिजनेबल रेटमध्ये देतो. इतर ठिकाणी तुम्ही जर बघाल तर एक फॅमिली गेली तर दोन अडीच हजार रुपये बिल होतं जेवणाचं.
अच्छा, नक्कीच नक्कीच नक्कीच.
आपल्याकडे आपण ऐंशी रुपयात व्हेज थाली देतो, त्याच्यात एक भाजी, उसळ, डाळ, दोन चपाती, एक ग्लास ताक.
अच्छा, ओके,
त्याप्रमाणे फिश थाली घेतला आपल्याकडे बांगडा थाली तर दीडशे रुपये आहे.
अच्छा,
त्याच्यात आपण बांगडा देतोच, चिकन वाटी देतो, तिसरे वाटी देतो, गोलमा देतो, माशाचं लोणचं एक आमच्याकडे युनिक आहे ते आम्ही एक देतो.
बरोबर, ओके,
अशा प्रकारे चिकन थाली घेतलं तर एकशे चाळीस रुपये, एवढं आपण रिजनेबल रेटमध्ये. आणि आपलं रेस्टॉरंट पण स्टँडच्या जवळ आहे, रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे आणि ए सी आहे.
बरोबर.
आपल्याकडे लॉजिंग पण आहे. आपण चारशे रुपयात सिंगल बेडरूम देतो आणि डबल बेड पाचशे रुपयात. ह्याच्यात आपण जनरेटर बॅकअप पण आहे, प्रत्येक रूमला गिझर पण आहेत, कार पार्किंग आहे आपल्याकडे आणि आहे
अच्छा, ओके, अच्छा, सगळ्या सुविधा आपल्याकडे आहेत. म्हणजे रात्री देखील कोण कस्टमर आला बारा एक वाजता तरी तुम्ही तिकडे देऊ शकता.
तर देऊ शकतो, काय प्रॉब्लेम. आणि बाराशे रुपयात आपल्याकडे ए सी रूम आहे, फॅमिली असेल हां बाराशे रुपये ए सी रूम.
अच्छा, एसी रूम आहे. ओके. आपल्याकडे चायनीज, पंजाबी आणि मालवणी या तिन्ही कुझिन्स या ठिकाणी अवेलेबल आहेत.
पार्टी हॉलला इथे फक्त चायनीज आणि मालवणी.
मालवणी जर पार्टी हॉल तुम्ही म्हणताय तर त्या ठिकाणी पार्टी अरेंज केली तर तुम्ही पंजाबी फूड देखील अरेंज करून देऊ शकता.
हां देतो देतो देतो
आणि तिथे देखील मालवणी, पंजाबी किंवा चायनीज आपल्या तिन्ही हे कुझिन्स मिळू शकतात.
चायनीज सगळं मिळते.
तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर मिळेल?
Nine five four five eight nine eight nine eight nine. आणि आपण गुगलला पण आहोत.
अच्छा अच्छा, गुगलला सर्च काय करायचं?
हो हां, Anant Muktai hotel Kudal.
Anant Muktai hotel Kudal हे जर सर्च केलं तर आपल्याला गुगलला पण मिळेल.
Kudal.
खूप खूप धन्यवाद दादा, खूप चांगल्या टेस्ट होती, चांगलं फूड तुम्ही या ठिकाणी आम्हाला सर्व केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ही जी जी टेस्ट आहे ती आपला व्हिडिओ बघितल्यानंतर येणाऱ्या सर्व ग्राहकांना देखील मिळेल अशी आम्ही आशा बाळगतो आणि Malvanilife परिवाराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you, thank you.
तर मित्रांनो, तुडुंब जेवून आता परतीच्या प्रवासाला लागलो आहोत. टोटल बिल आपला झाला तेराशे रुपये, जे रिझनेबल होतं एवढं खाल्ल्यानंतर, बरोबर ना? कसं वाटलं नम्या जेवण? नम्याचे रिव्ह्यू घेतले पाहिजे हो. तर खूप चांगलं जेवण होतं, रिझनेबल होतं आणि एवढ्या डिश म्हणजे छोटे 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 जे डिश होत्या त्या जास्त कोण लोक देत नाहीत. तर नक्की कधी जर आलात तर ट्राय करा तुम्ही Anant Muktai या हॉटेलला, खरंच खूप चांगला फूड आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.